अंतिम अंतिम सामना होतो तो दत्तप्रसाद होडावडा आणि कारुडे यांच्या दरम्यान. येथे दोन संघ उपस्थित आहे. इथे पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल, त्यानंतर या दोन्ही संघादरम्यान नाणेफेक होईल. मर्यादित 4 षटकांचा सामना, 4 षटकामध्ये 4 गोलंदाज वापरायचे आहेत. पहिलं षटक हे अनिवार्य पॉवर प्लेचं राहील, याची नोंद घ्यायची आहे दोन्ही संघांनी. नाणेफेक जिंकतोय तो होडावडा संघ, तरी आपला निर्णय त्वरित कळवायचा आहे. नाणेफेक जिंकून इथे प्रथम फलंदाजी स्वीकारतो तो होडावडा संघ. तसेच इथे आता मान्यवरांची ओळख परेड होते. सर्व खेळाडू आणि मान्यवर यांची ओळख परेड.
गोलंदाजी ट्रॅकवर ओपनिंग पेअर बब्बल सुजित. पहिल्या चेंडूवरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, लॉफ्टेड फटका, चेंडू जाईल सीमा रेषा पार, षटकार. What shot, so beautiful, so elegant, just looking like a wow. Bubble नाईकच्या bat मधनं पहिला षटकार. पहिल्या चेंडूवरती षटकाराने स्वागत केलंय सिद्धूचं आणि his off the mark, आपलं खातं उघडलंय 6 धावेने आणि संघाचा श्री गणेशा केलाय बबल नाईकने. धावफलकावर धावसंख्या 6 धावा. अनिवार्य महत्वपूर्ण पॉवर प्लेचं षटक. यावेळी ऑन साइडला शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू, full successful, wonderful, powerful, beautiful चेंडू सीमा रेषा पार, षटकार. बबल नाईक नक्कीच ड्रेसिंग रूम मधून सेटिंग होऊन गेला, सेट झाला आणि इरादे स्पष्ट केले. फुलर लेनचा चेंडू यावेळी उडाला, हो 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 हो, उडाया गया, tata bye bye good bye. What a shot, what a shot, खिलाडी के मस्तक में दस्तक. 18 धावा.
हॅलो दर हॅलो.
धन्यवाद. 3 चेंडूवरती 3 षटकार मारले तर 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि ओ यावेळी पारितोषिक आलेलं आहेत, पण इथं मात्र इनसाइड आउटचा फटका, इथं मात्र 2 धावा.
यांच्याकडनं 1000 रुपयाची देणगी मंडळासाठी येत आहे, त्यांच्यासुद्धा खूप खूप आभार. Thank you Santosh sir.
Double धावसंख्या 20 धावा. अक्रॉस the line केलेला फटका, जमिनीलगतचा फटका पाहायला भेटतोय. डीप बॅकवर्ड स्पेअर लेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक घेतोय, चेंडूपर्यंत पोहोचतोय झपकन आणि चेंडूची परती करतोय ही बऱ्याच विलंबाने.
राऊंड विकेट खोलवर चेंडू ऑन साईडला चेंडूला फ्लिक केलंय. शॉर्ट मिड विकेटला चेंडूचा प्रवास झालाय. 30 यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये चेंडूचा प्रवास समाप्त झाला. गोलंदाजी ट्रॅकवर भिवा हा सज्ज होतोय. वैयक्तिक पहिलं आणि आपल्या टीमकडनं सांघिक महत्वपूर्ण षटक क्रमांक दुसरं घेऊन राईट आर्म राऊंड विकेट बबलसाठी left hand batsman Bubble. Full toss चेंडू इनसाइड आउटचा फटका. ओ my God, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ. आणि दो चेंडू बबल नाईकची कॅच सोडली. पुढील चेंडू शिवा. यावेळी चांगला चेंडू, कमी गतीचा चेंडू, स्लो पॉइझनचा वापर केला. चेंडू शरीराचा वेध घेतोय. धावांची तमाम शंका ही समाप्त झाली. यावेळी हा प्रकार चेंडू होता, पण या चेंडूला थोडी गती होती. बॅटची बाहेरील कडा, आउटसाइड एज, त्यानंतर चेंडूचा प्रवास झालाय. शॉर्ट थर्डमॅन क्षेत्रामध्ये काही निर्बंध क्षेत्र आहे. राऊंड विकेटचा मारा यावेळी ऑन साईडला जमिनीलगतचा फटका. हा प्रकार चेंडू होती. नक्कीच एक जमिनीलगतचा फटका पाहायला भेटलं. प्रॉपर टायमिंग झाला नाही. नक्कीच हुकचा फटका खेळायचा प्रयत्न होता, बबलचा बिग शॉट खेळायचा प्रयत्न होता. ओ हो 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 हो, उडाया गया, tata bye bye good bye. नक्कीच या खेळाडूने गेल्या वर्षी सुजित सावळने मांद्रेमची स्पर्धा गाजवली, देवबाग चषक गाजवला मालवणमध्ये. चांगलं खेळणार तो जिंकणार, संघर्ष करणार तो खेळणार जिंकणार. यावेळी फुल टॉस चेंडू, हो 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 हो, उडाया. What a shot, so beautiful. खिलाडी के मस्तक में दस्तक. Bubble Naik on the fire, उजो. नक्कीच विचार असेल deep mid wicket, deep square leg क्षेत्रामध्ये. इथं मात्र वाईट चेंडू, खूपच बाहेर चेंडू, पंचांनी दंडित केलंय गोलंदाजाला आणि 22च्या स्वरूपात एक धाव आणि या दोन धावेने धावफलकावर धावसंख्या 44 धावा. नेटला चेंडू टच झाला तर डिक्लेअर धावा. ओहो, यावेळी ऑन साईडला फुल टॉस चेंडू होता, पिक केलाय चेंडूला आणि इथं मात्र चांगलं क्षेत्ररक्षण, झेल पकडला पण चेंडू होता फ्री हिटचा, त्यामुळे फलंदाज आपल्या प्रॉपिंग क्रीजमध्ये सुरक्षित राहणार. शेवटचा चेंडू फुलटॉस, हो what a shot, so beautiful. बॅटच्या स्लॉट मध्ये चेंडू आणि त्या चेंडूला डिपॉझिट केलंय समोरच्या प्लॉट मध्ये, straight down the ground. What a shot, so beautiful. Bubble Naik on the fire, उजो डीजे.
धावफलकावर धावसंख्या डीजे. फटाके फुटायला लागले, नक्कीच फटाके फुटणार, आमचा डीजे पण वाजणार आणि आमची पोरं पण नाचणार. ज्याला अडचण होणार तो पाकिस्तानला जाणार. नक्कीच रोमहर्षक सामना होईल यात शंका नाही. दोन्ही तुल्यबळ संघ. एका बाजूला विचार केला तर तोडफोड करने वाली बल्लेबाजी बबल नाईक के बल्ले से, विस्फोटक फलंदाजी हाबी होतोय राहुल गोलंदाजी ट्रॅकवर. षटक क्रमांक तिसरं घेऊन वैयक्तिक पहिलं समोर असेल सुजित सावळ. धावफलकावर धावसंख्या 1. यावेळी ऑन साइडला पुल केलाय, चेंडूचा प्रवास झालाय तो डीप स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये. What catch. क्षेत्ररक्षक कुठलीही चूक करत नाही. इथं मात्र क्षेत्ररक्षकाचा आणि चेंडूचा जमला मेळ आणि फलंदाज सुजित सावळचा संपला खेळ. डीजे होडावडा टीम कडनं आपण पाहतायत तिसऱ्या क्रमांकासाठी विनय. राहुलचा हा चेंडू दिशाहीन चेंडू, दिशा भरकटतोय उजव्या यष्टीच्या बराचसा बाहेर चेंडू. षटक क्रमांक तिसरं या पहिल्या इनिंगचं. फुलर लेंथचा चेंडू ऑन साईडला चेंडूला वळवलाय, लॉफ्टेड फटका, नो मॅन्स लँड मध्ये चेंडू. क्षेत्ररक्षक येतोय, सिद्धेश चेंडूपर्यंत पोहोचतोय, चेंडूची फेक होते, तोपर्यंत 2 धावाचा प्रयत्न झाला होता. इथं मात्र पुन्हा एकदा नक्कीच बबल नाईकने स्ट्रायकिंग एंड बॅटरने परतून लावलं. हो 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 हो, inside out, what a shot, what a shot, direct चंद्रार, चेंडू सीमा रेषा पार. षटकार बघतोस काय रागाने, षटकार मारला वाघाने. आणि या 6 धावेने धावफलकावर धावसंख्या 59, 59 धावा, 59 धावा धावफलकावर. वैयक्तिक 43 धावा बबलच्या बॅटमधनं वैयक्तिक. What inning. ओ हो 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 हो, इथं मात्र फटका फसलाय. काहीसा कमी गतीचा चेंडू, स्लो पॉइझनचा वापर केला आणि बबलला मात्र या चेंडूवरती शांत केलंय प्रतिस्पर्धी संघाचा गोलंदाज राहुलने. सरते शेवटी हे वादळ शांत झालं. नक्कीच या मैदानावरती वादळ घोंगत होतं बबल नाईकचं आणि या वाघाला शांत केलं राहुल या गोलंदाजाने. वैयक्तिक 43 या धावसंख्येवर. New batter Sameer. Mega final grand finale आपण बघतोय, अंतिम सामना. या ऑन साईडला तिथं मात्र तुम्हाला फक्त एकच धाव त्या क्षेत्रामध्ये.
हा चेंडू फुल लेनचा चेंडू समोर उडवलाय चेंडूला, चेंडू बॅटच्या स्लॉट मध्ये आणि त्या चेंडूला डिपॉझिट केलंय समोरच्या प्लॉट मध्ये. विनय पावनजीच्या बॅट मधनं षटकार. What shot, so beautiful. काय फटका सजवला विनयने. आणि या 6 धावांनी धावफलकावर धावसंख्या 66, 66. गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज आहे बापू. राऊंड विकेट, फुल टॉस चेंडू समीरच्या बॅट मधनं आलाय मोठा फटका, आलाय षटकार. What shot. पहिल्या चेंडूवरती आलाय षटकार. चौथ्या षटकातील धावफलकावर धावसंख्या ही परावर्तित झाली 72 धावा. 72 धावांचा डोंगर उभा केला. सुंदर क्रिकेट. जबी ऑन साईडला खेळायचा प्रयत्न, अक्रॉस the line. चेंडू मात्र नक्कीच शरीराचा वेध घेतोय. लेग बायच्या स्वरूपात एक धाव. हो हो, यावेळी फटका बसेल. लॉफ्टेड फटका होता. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण सिद्धेश केदारचं. एक धाव पूर्ण, चांगलं बॅकअप, तोपर्यंत 2 धावा. क्रिकेट हा खेळ आहे परिश्रमाचा आणि विश्वासाचा खेळ आहे आणि या खेळामध्ये मीपणा करू नका, कोणत्या खेळाडूच्या कधी खोड्या काढू नका. आपण काय आहोत ते ओळखा, विजय आपलाच होईल. आणि स्वतःसाठी कधी खेळू नका, आपल्या गावासाठी खेळा, आपल्या टीमसाठी खेळा. हे खरं क्रिकेट आणि क्रिकेटचा आनंद घ्या. यावेळी ऑन साईडला नक्कीच चेंडू वळवलाय. चेंडूचा प्रवास डीप वाईडिश लॉंगनला झाला, एक धाव पूर्ण जाईल केली. Single right over the wicket Sameer Sadi. Short of लेनचा चेंडू होता, पुढे सरकून खेळायचा प्रयत्न, थोडा उसरी घेणारा चेंडू होता. एक धाव पूर्ण केली. एकेरी धावसंख्येचे पावलं ही दुहेरी धावसंख्येकडे वळली, पण चेंडू बाहेर. तिथं लक्ष्मण रेषा क्रॉस केली चेंडूने, त्यामुळे एकच धाव. डिक्लर क्षेत्रामध्ये चेंडूचा प्रवास एका धावेने धावफलकावर धावसंख्या 77, 77 स्कोर टोटल, 77 धावा. अंतिम सामना, मेगा फायनल. टॉस जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय हा योग्य ठरतोय. धावेंचा डोंगर उभारला. यावेळी फटका बसतोय, लॉफ्टेड फटका, मिस टाइम झाला फटका. ओ इथं मात्र क्षेत्ररक्षण पण फसलाय. खराब क्षेत्ररक्षण, धोती को फाडकर रुमाल किया. धाव्यांची लयलूट झाली आणि विनय पावनजी, ओ my God, हे प्रभु ये क्या हो रहा है. देव नाही देवारत, अब भगवान को मंदिर में ढूंढना पड़ेगा. आणि या 3 धावेने धावफलकावर 4 धावा, माफ करा, 4 धावांनी धावफलकावर धावसंख्या 81, 81. सुरेख, अप्रतिम सुरेख रनिंग बिटवीन the wicket आणि 4 धावा कुठल्या गेल्या आणि 4 धावांनी धावफलक हे धावफलकावर धावसंख्या आपण पाहतात 81 धावा. तर 82 धावांचं टार्गेट, 82 धावांचं लक्ष असेल ते या मॅच मध्ये कारिवडे संघाला 82 धावा करायचे आहेत. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया हा सामना आपण पाहिला, 434 धावा पण चेस केल्या साऊथ आफ्रिका टीमने, होत्याचं नव्हतं झालं. तसं क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. 24 चेंडू आणि 82 धावांचं पाठलाग करायचं या मॅचमध्ये कारिवडे टीमला. नक्कीच दोन्ही टीमला खूप खूप शुभेच्छा दुसऱ्या इनिंगसाठी. तर मी आजच्या आणि 82 धावांचा पाठलाग कशा प्रकारे होतं हे सांगण्यासाठी आपण नक्कीच कॉमेंट्री बॉक्समध्ये बदल करूया. याच गावचा एक गोड आवाज सिद्धेश काष्टे आपल्यासोबत जुळतील. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद संतोष मरिया सर. वेंगुर्ला गावचा एक गोड मंजूळ आवाज आपण या अगोदर ऐकलात, आमच्या विनंतीस मान दिलात. दोन बलाढ्य संघ आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी अंतिम सामन्यामध्ये याच्यासाठी केला होता हा अट्टहास, शेवट गोड व्हावा यासाठी, शेवट गोड करण्यासाठी पहिले षटक हे पॉवर प्लेचा 82 धावांचा उद्दिष्ट असेल, 82 धावांचा उद्दिष्ट असेल या ठिकाणी कारिवडे संघासमोर. 81 धावांचा डोंगर या ठिकाणी रचला गेलाय. त्यानंतर आता 82 धावांचा पाठलाग हा कारिवडे संघाला करावा लागेल. कबुतराला गरुडाचे पंख लावता येतील, परंतु गगन भरारीचा वेळ हे रक्तात असावं लागतं, कारण आकाशाचे ओढ ही दत्तक घेता येत नाही. त्याप्रमाणे या ठिकाणी क्रिकेटची ओढ हे तुमच्या रक्तात असावी लागते. हे आणि करून दाखवलंय होडावडा संघाने, बहुतेक वेळा करून दाखवलंय. ते याच मैदानात सुद्धा आज सुद्धा त्यांनी गाजवलंय मैदान. बघूया कशा प्रकारे प्रत्युत्तर होत आहे आणि हेच या ठिकाणी बघावं लागेल, काय घडतंय काय बिघडतंय. गोलंदाजी मार्गावर राजेश सज्ज होतोय, समोर आहे विवेक. पहिला चेंडू या ठिकाणी इनसाइड आउटचा फटका, पॉईंटच्या डोक्यावरून चेंडूचा प्रवास हलकेचा 4 धावा झाले. गोलंदाजी मार्गावर राजेशकडे सुद्धा या ठिकाणी कौशल्य आहे, कला आहे. चेंडू पडल्यानंतर सरळ जातोय. मांद्रेन प्रीमियर लीग गेल्या वर्षी 3 लाखाची ही स्पर्धा ज्या संघाने जिंकलाय तो होडावडा संघ या ठिकाणी आपण बघतोय या फायनलच्या मॅचमध्ये.
झुंड बनवतात आणि या ठिकाणी शिकार सुद्धा केली जाते. परत एकदा थोडीशी लाईन भटकतोय, ऑफस्टिकच्या बाहेर जाणारे चेंडू पंच या ठिकाणी दोन्ही हात समांतर करतात. थोडीशी कवायत करावी लागते या ठिकाणी पंचांना सुद्धा. वाईट चेंडूची खूण आणि वाईट चेंडूने धावफलक जाऊन पोहोचलाय 7 या धावसंख्येवर. 82 धावांचा पाठलाग करत असताना मोठे फटके खेळावे लागेल. नॉन स्ट्राईक एंडवर आपण बघतो विवेक, स्ट्राईक एंडवर अनिकेत, दोघांकडे कौशल्य आहे आणि अनिकेतने त्या मात्र करून सुद्धा दाखवलंय. बघता बघता चेंडूचा प्रवास सीमारेषेच्या बाहेर 6 धावांसाठी. समाचार घेतलाय, थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू होता, त्याचा खरपूस समाचार घेतलाय, चेंडूला भिरकावलंय 6 धावांसाठी. धावफलक जाऊन पोहोचलाय 13 या धावसंख्येवर. परत एकदा सेम चेंडू, तसाच प्रकारचा फटका, मात्र बबल नाईक येतो या ठिकाणी, ज्याला सेफ हँड म्हणून ओळखला जातो, एक गुणवान खेळाडू म्हणून बबलची सुद्धा ओळख आहे. आणि या ठिकाणी गडी मात्र माघारी परततोय. अनिकेतची खेळी एका छोटेखानी असते, एका षटकार त्याच्या बॅटमधून आलाय, मात्र या ठिकाणी त्याला परतीचा प्रवास करावा लागतोय. धावफलक 13 वर असताना 82 धावांचा पाठलाग, पल्ला अजून लांब आहे, मोठे फटके खेळावे लागतील. स्विचीचा फटका जीजी याच्याकडनं, उलटी पुलटी ज्याला म्हटलं जातं. आनंदाच्या लाटा, पराभवाची ओहोटी, अभेद फळी भेदणारी युवरचना, सांघिक कामगिरीचे झेंडा मिरवणारा आखाडा म्हणजेच काय श्रीराम कला क्रीडा मंडळ आयोजित एक गाव एक संघ ओव्हरआर्म क्रिकेट स्पर्धा. या स्पर्धेतील या शेवटच्या सामन्याचा रोमांचक थरार आपण अनुभवतोय आणि त्या विश्वासाला आत्मविश्वास बनून खेळेल का हे बघावं लागेल. कोरडा टप्प्याचा चेंडू सरळ बॅटने खेळून काढलाय. दोन क्षेत्ररक्षकांची अभेद्य भिंत आणि चेंडूचा टप्पा पडल्यानंतर थोडीशी दिशा बदलतोय, काटा परततोय आणि चेंडू जातोय या ठिकाणी 4 धावांसाठी. सूर्यासारखे चमकायचं असेल तर सूर्यासारखे जळावे पण लागेल, तळपावं लागेल याच मैदानात. तेच करून दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आणि चौकारानंतर हा येतो एका षटकार. आक्रमण आता मात्र फक्त आक्रमण आणि आक्रमण बघायला मिळतंय जीजी याच्याकडनं. चौकारानंतर षटकार, परत एकदा घुटना टेक तमाशा अशा प्रकारचा फटका मारायचा प्रयत्न केला गेलाय, मात्र या ठिकाणी आपली कौशल्य दाखवले, बोट फिरवले चेंडूवर, थोडासा चेंज ऑफ पेस बघायला मिळालाय. थोडासा स्लोअर प्रकारचा होता, समजू शकला नाही जीजी याला. परत एकदा खोलवर टप्प्याचा चेंडू अक्षरशः खोदून काढलाय, हेलिकॉप्टर फिरवलं तर मात्र थोडंसं लँडिंगला प्रॉब्लेम झालाय. एकच धाव निघाल्या चेंडूवर. चांगला कमबॅक म्हणता येईल. एक चौकार आणि एक षटकार जरी आला असेल तरी मात्र नंतरच्या 2 चेंडूवर फक्त एक धाव खर्च करतोय. परत एकदा स्वतःच्या फॉलोथ्रोमध्ये सुंदर गोलंदाजी. खेळ असो वा सामर्थ्य, खेळ असो आयुष्य, आपले सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा तुम्हाला कमजोर समजतो आणि ते सामर्थ्य जीजी या ठिकाणी दाखवताना दिसतोय.
ज्या प्रकारचे फटकेबाजी बबल नाईकने केले, 43 धावांची खेळी त्याने पहिल्या इनिंगमध्ये केली होती, तशा प्रकारची खेळी करावी लागेल, कारण 11 चेंडू आणि 56 धावाचं विजयाचं समीकरण असताना परत एकदा कारण होतोय. मोठ्या फटक्याचा प्रयत्न केला गेलाय विवेकाच्याकडनं, मात्र विवेकाची खेळी झाली समाप्त. मांद्रेम प्रीमियर लीगचा मालिकावीर देवबाग चषक त्याने गाजवलाय. तो सुजित सावळ या ठिकाणी सज्ज होतोय. परत एकदा आखूड टप्प्याचा चेंडू होता, मोठा फटका या ठिकाणी खेळायचा होता, इन्सिडेंट आउट प्रकारचा. परत एकदा आक्रमण करावं लागेल. ज्या प्रकारचं आक्रमण सुरुवातीला जीजीने आणि विवेकने केलं होतं त्या प्रकारची मारामारी करावी लागेल या ठिकाणी. चेंडू फळतून ही मारामारी असेल याची नोंद घ्या. जर षटकार चौकार आले तर आम्हाला सुद्धा स्फूर्ती येते आणि त्या स्फूर्तीतून आम्ही समालोचन करत असतो. आणि तशा प्रकारचा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला. दाजी नाही घेतो या ठिकाणी स्क्रीनवर आणि दाजीकडनं थोडीशी चूक झाले, झेल सुटला गेलाय दाजी नाईक याच्याकडनं. थोडासा कुठेतरी कमी पडतोय की काय कारुडे संघ असं वाटत असताना परत एकदा मोठा फटका. बबल येतोय आता मात्र बबल कोणती चुकी करणार नाही, कारण बबलला सेफ हँड म्हणून ओळखलं जातं. बबल नाईक आपला सोपास्कर पूर्ण करतोय आणि या ठिकाणी माघारी पाठवतोय. बापू याची खेळ संपुष्टात येतोय. शेवटचा षटक हाताळण्यासाठी बबल नाईक 6 चेंडू आणि 54 धावा असं अशक्यप्रायचं आव्हान जरी असलं तरी क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो, त्यामध्ये काही होऊ शकतं. पण थोडीशी या ठिकाणी खांदे हे मावळलेले दिसतात ते कारुडे संघाचे. गोलंदाजी त्या प्रकारचे झाले, उच्च कोटीची गोलंदाजी होडावडा संघाकडनं पण झाले, त्यांचं पण कौतुक करावं लागेल. मोठ्या फटक्यांपासून त्यांनी वंचित ठेवलंय आणि त्याच्याच जोरावर या ठिकाणी जर आता बघितलं तर केवळ स्थितीत या ठिकाणी दिसतोय तो कारिवडे संघ. डिंगडॉंग कारिवडे या नावाने खेळत असतो हा कारिवडे संघ. एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर डिंगडॉंग कारिवडे या नावाने होडावडा संघ मांद्रेम प्रीमियर लीगमध्ये उतरला होता. ते आमचे सर्वांचे लाडके भाई फारसेकर कारिवडे गावचे होते आणि त्याच कारिवडे गावच्या ऑपोजिट आज हा होडावडा संघ खेळताना दिसतोय. आणि त्यावेळी होडावडा संघाने कारिवडेच्या जे मालक होते भाई फारसेकर त्यांना ती मांद्रे प्रीमियर लीग जिंकून दिली होती. 3 लाखाची एक मानाची स्पर्धा होती, ती जिंकून दिली होती. तोच हा संघ होडावडा संघ. हे एक थोडंसं आठवलं म्हणून आता तुम्हाला मी सांगतोय. भाई फारसेकर या ठिकाणी काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाही, नाहीतर त्यांची सुद्धा मी तिकडे ओळख करून दिली असते तुमच्याला. दरम्यानच्या काळात परत एकदा एकेरी धावा ही निघाले गेले. आता मात्र फक्त औपचारिकता बाकी. मगाशी संतोष सर म्हणाले की औपचारिकता म्हणजे फक्त माळ घालूची रवली, म्हणजेच पोरगी बघून झाली, साखरपुडा झालं, गोड जेवण झाला, बोलणी झाली, ठरवणं झाला, आता फक्त अक्षता टाकूचे रवले आणि ते सुद्धा आता पूर्ण झाले. आणि या ठिकाणी विजय होत आहे होडावडा संघ.
दोन्ही संघांचा या ठिकाणी खूप खूप आभार. कारिवडे संघ सुद्धा खूप लांबवरनं या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित राहिला. त्याचबरोबर आपला जवळचा संघ होडावडा त्यांचा सुद्धा आभार. त्याचबरोबर या समालोचन कक्षामध्ये संतोष मरिया सर, त्याचबरोबर आजच्या दिवसासाठी कृष्णा देवजी सर, त्याचबरोबर कालच्या दिवसासाठी बादल चौधरी सर, एक मालवणीचा गोड आवाज, त्याचबरोबर रत्नदीपक बांदेकर होडावडा गावचे सुपुत्र, त्यांच्यासोबतच या ठिकाणी प्रणय मुंबारकर तळवडे गावचे सुपुत्र, त्याचबरोबर आडेले गावचे सुपुत्र सुमेध काळसेकर या सर्व समालोचकांकडनं मी सिद्धेश काष्टे या समालोचन कक्षातून सर्वांचे आभार मानतो. या स्पर्धेमध्ये तुम्ही मला समालोचन करण्याची संधी दिली त्याचबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि विनंती असेल सर्व ग्रामस्थांना आणि सर्व खेळाडूंना या ठिकाणी लगेचच आपण प्राईज सेरेमनीकडे वळतोय, या ठिकाणी पारितोषिक वितरणाकडे वळतोय.
श्रीराम कला क्रीडा मंडळ गडगेवाडी आयोजित क्रिकेट स्पर्धेत उपविजेता संघ ठरतोय तो कारिवडे संघ. पारितोषिक स्वरूप होतं रोख रुपये 15,001 श्री निळकंठ दळवी व दळवी बंधू यांच्याकडनं पुरस्कृत करण्यात आलेले पारितोषिक. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक रोख रुपये 25,001 श्रीराम कला क्रीडा मंडळ गडगेवाडी यांच्याकडनं हे पारितोषिक पुरस्कृत करण्यात आलं होतं. तसेच या स्पर्धेतील विजेत्या संघास आकर्षक चषक कुमार चैतन्य मांजरेकर यांच्याकडनं पुरस्कृत करण्यात आलं होतं. आणि या स्पर्धेतील विजेता संघ ठरतोय तो दत्तप्रसाद होडावडा संघ. मी होडावडा संघाला विनंती करतोय आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे.
या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक आघाडीचा फलंदाज, ज्याची फलंदाजी आपण भरात असलेली नियमित पाहतो, तो बबल नाईक या स्पर्धेत आज आपल्याला खेळताना दिसलाय. तो आपल्या मंडळास दोन शब्दात शुभेच्छा देतोय.
या ग्राउंडवर मी पहिल्यांदाच खेळतो आहे. खूप चांगलं आयोजन केलं, आम्हाला सांभाळून घेतलं व चांगलं आयोजन केल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. तशीच आमची पण टीम चांगली खेळली, त्यांना पण शुभेच्छा देतो.
3-0 बरोबर. धन्यवाद बबल नाईक, आभार. तसेच कारुडे संघाचा सदस्य किंवा कर्णधार, कारुडे संघ लवकर यायचे जरा.
श्रीराम कला क्रीडा मंडळ गडगेवाडी तळवडे आयोजित जी स्पर्धा आली ती अतिशय उत्कृष्ट प्रकारची स्पर्धा झाली. त्या स्पर्धेमध्ये होडावडे संघाने विजेते संपादन करून आणि सेकंड प्राईज जे मिळाले आहे ते डिंगडांग कारुडे संघाला आहे. सगळ्यांना माझी शुभेच्छा आणि त्यांच्या श्री रामकला क्रीडा मंडळ गडगेवाडी तळवडे आयोजित त्यांना पण शुभेच्छा.